गाईज, सांगतो तुम्हाला. यांचा गोंगरान चालू आहे. हां, तर आम्ही चाललो बाहेर फिरायला. तुम्हाला माहिती आहे, लास्ट टाइम आम्ही ट्रिप केलेली, महाबळेश्वर वगैरे गेलेलो, तर तेवढीच लोक पुन्हा एकदा. आणि लास्ट टाइम तुम्हाला जाम आवडलेला, आम्ही लय मजा केलेली. आम्ही जेव्हा सगळी सोबत असतो, जेव्हा सोबत भेटतो तेव्हा जाम मजा करतो. आणि आता तर आम्ही त्याच्यापेक्षा लांब चाललो. असं दुष्टू सांगते सगळ्यांना का आपण जाम लांब चाललो.
आम्ही खूप लांब चाललो आणि आमच्या 2 दिवसामध्ये पहिल्यांदा सक्सेसफुल
ट्रिप झाली. आता बोलायचं नाही, पण एक सांगते, आम्ही चाललो लोणावळ्याला चाललो, कार्ल्याला चाललो. आणि ते पण बसनी दुष्टू, ते पण बस.
म्हणजे आमचं ठरलेला का हॅरियर भेटवायला, आमचा शेरा भेटवायला जायचं, पण विषय निघला ट्रॅव्हलरचा. आणि पायल बोलली, यार थांबा, मी माझ्या शेराला नंतर भेटवेन, आता आपण ट्रॅव्हलर्स मधून जाऊ.
तर आम्ही बसमधून चाललो लोणावळ्याला, तर जाम मजा येईल. सो ब्लॉग एंडपर्यंत सगळे बघत राहा, खरंच जाम मजा येईल, कारण की आम्हीच एवढे एक्सायटेड आहोत सगळी जण की जामच. सो चला बघूया कोण कोण आहे, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते, सगळ्यांना भेटवते. सो चला. बाबा बाबा
8-9 दिवस चालले.
बघ ना सज्जा काय का?
हा, तुम्ही यो मोडलाय, रूल मोडलाय.
पिंकू, माझा सुटकेस आहे.
असू दे, तू पण कॅन्सल.
यो सुटकेस.
आणि ठीक आहे.
बाबा जशी कुठं चालली ना कुठं नाही बाबा, मला हसायला येते.
आपलं ते हार्याचं आहे.
कुठं चालले पिंकू? मिनी मिनी ब्लॉग मध्ये सांगितलंय का आपण जाम लांब चाललो, महाबळेश्वरला गेलो त्याच्यापेक्षा लांब चाललो.
जाम लांब चाललो.
आणि ते पण बसनी.
खूप तास लागणार आहे.
पिंकू, कुठं चाललो केपीटी?
खूप लांब.
लांब. मनाली. बाबा साऱ्या लावून, कुर्ता घालून.
दादा होते फार्म हाऊसला चालल्या ना, साड्या का लावल्या?
आई आई.
दादा बोलतोय.
आई कुठे चालली?
लय लांब.
लय लांब, लय लांब.
लोकेशन तुम्हाला तिथं गेल्यावर शिवाय सांगणार एवढं भारी लोकेशन.
समजल. नाही. म्हणजे तिथं कोण अजून गेला नसेल अशा ठिकाणी चाललं नाही. बाबा बाबा, मला हसायला येतंय रे.
ए चंद्रकांत भाई तर चल.
ए, घेतलास का मस्टर्ड कलर?
मस्टर्ड नाही, हागेरी कलर.
हा, म्हणजे तेच ते त्याने मला काल बोललेला.
आणि तुमचं सेलिब्रेशन एवढं जोरदार स्टार्टिंग पासून एंड पर्यंत. पायलच्या गाडीचं पण. आणि अजून काय असेल कोणत्या अॅनिव्हर्सरी? सांगू, 4:30 वाजता मी काय विचार करत होते, तुमच्यासाठी दोन शब्द लिहू, म्हणजे बनवू, प्रिपेअर करू तुमच्या एक वर्षाच्या संसारात, पण माझा डोकाच नव्हता चालत. तिकडे पकड जरासा.
गाडी स्टार्ट होईल तेव्हा बोलायचं.
या हराला लय घाई झाली गणपती बाप्पा.
का होत होत?
आपण इथून जातो, इथून जातो. लवकर पाठव बोलू, लवकर पाठव बोलू.
हा, बोल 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 बोल.
अरे गाप काय मला आता राहू दे, बस झाला.
भाऊ, गाडी कुठून जाणार आहे सरळ?
तुम्हाला 15
दिवेश भाऊ.
हाताला.
पिंकू.
जाऊ दे, सांगणार होतो. बाय बाय.
बाई बाई.
बाय ना.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती एकवीरा माते की
समजलं आपण एकविरेला चाललो. शट यार, सांगितलंच एकविरेला चाललो. शट. जय.
महाराज की.
फायनली गाईज, 2 दिवसात आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला.
तर पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, भावांनो, बहिणींनो आणि लाडकी किलबिलांनो आणि माझ्या ड्रायव्हर दादाचा मी मनापासून स्वागत करीत आहे.
वल्ली वल्ली बोंबडी वल्ली.
थांबा, थांबा, थांबा. आता आभार प्रकट करायचे सर्वांचा. तर 2 दिवसात किंवा 2 दिवसापेक्षा कमी वेळामध्ये आपली दुसरी ट्रिप सक्सेसफुल होण्याच्या मागे सुमित पाटलांचा खूप मोठा हात आहे, तर त्यांच्यासाठी टाळ्या.
मेन माणूस मला व्हॉट्सअप करून ठेवताय का? मी बाहेर
आणि 2 दिवसापेक्षा कमी वेळ असून साड्या उरणला जाऊन बार्गेनिंग करून 500 रुपयाची साडी 250 रुपये मध्ये घेऊन, ब्लाऊज शिवून, फॉल बेडिंग करून प्रत्येकाच्या घरी घरी पोहोचवण्यात आलेली आहे आणि अंडर बजेट मध्ये ते पण. त्यासाठी कांचन पाटील आणि पायल पाटील यांचा आभार प्रकट करूया. जोरात! कपडे घातला ना? ते नसल्यावर ना,
अरे म्हणा किंवा गावाचा होता.
अजून काय आभार प्रकट करू?
बसायला.
हा. आणि सुमित पाटलांनी एक खरंच खूप मोठी गोष्ट केलेली आहे, जी बस बिना टायर झिजलेली, न एसी मधून पाणी गळणारी अशी बस केलेली आहे. त्यांच्यासाठी मी त्यांच्या मनाच्या अंतःकरणापासून वापस एकदा आभार मानते. आपण सेफ आहे आणि सेफ हँड्स मध्ये आहोत असं मला आता वाटतंय.
नाही नाही,
अँगल भारी आहे.
नाही, आता दिसत मी करते. घे. कोणतरी एकावर स्टोरी टाका आणि मेन्शन करा ना, म्हणजे घ्यायला होईल. वापस वापस.
मी टाकू आहे, मी टाकू.
हा, टाक ना प्लीज, चालेल. iPhone 3, iPhone.
काय तर आम्ही आता आहोत तर
स्वामी समर्थांच्या मठात.
मठात कर्जतला. तर मस्त दर्शन बिर्शन घेतला आता भारी. काय मस्त दर्शन बिर्शन काय पळ पळ
पळसदरी. सदरी, नीट बोल.
पळसदरी. तिथे तिथे आम्ही आलो आहोत आणि आता आमचा नाश्ता बिष्टा झाला आणि आता आम्ही इथून निघतोय कार्ल्याला जायला. इथंच किती टाइम लागला?
गगनगिरी.
गगनगिरी.
तो माझा फेवरेट.
माझा पण फेवरेट आहे, जाम भारी आहे, जामच भारी.
लकी म्हणजे लकी पर्सन असतं त्यांना ती नदी एवढ्या लांब जाऊन बघायला भेटते.
हा, एक नंबर. मला जाम भारी प्लेस. एकदा गेलेलो आम्ही, जाम भारी.
आम्ही पण गेलो, मी पण कोणत्या ट्रिप मधूनच गेलेलो.
इथं आलतो तेव्हाच गेलतो.
हा.
सो चला आता आपण डायरेक्ट.
आणि आम्ही गेलेलो ना तेव्हा नदीचा एवढा प्रेशर होता ना.
आम्ही गेलेलो तेव्हा पण होता जाम भारी.
आणि ते मंदिरात कुठं टाप एक धुलीचं कण पण बघायला नाही भेटणार एवढा.
आम्ही गेलेलो आहोत.
सांगते ना मी, माहिती आहे गेलीस, मी कन्व्हर्सेशन करते.
मी कन्व्हर्सेशन देऊ?
नको.
चला आता तुम्हाला तिकडे दाखवते. बाबा अवतार झाला.
कमल प्रिय दिला. ती पण ब्लॉग बघता का आमचे? मग तुम्ही पण दिसाल बघा.
आता तुम्ही
तुम्ही दिसाल.
फोटो काढला तर माझा.
मग एक पेरू द्या आम्हाला, तेव दिसशील. मग दिलाव नाही ते पण दिसाल आता. दिलाव तर दिसाल. देता का पिकलेला? एवढं घेतलं नाही बघ, 2 किलो घेतलं पण एक दिला नाही फ्री. मग आता आई मागते
मला देणार आता. तुमच्या हाताने द्या.
आई एक द्या पिकलेला मस्त द्या. ते आपला ब्लॉग बघता आणि पेरू फ्री दिला होता बरं आम्ही टाकू.
बघताल का?
कमल बघताय? ओळखली तुम्ही? हा? पोरीने ओळखलं का? काय ग दीदी, ओळखलीस तुम्ही? कमल दिलाय का फ्री का नाही?
मला कमल पाहिजे.
तुला कमल पाहिजे. जा पायल, तुला एक देते, घे जा.
फोटो काढायला होतो.
हा, मग काय पायल, तुला व्हाईट पाहिजे का पिंक पाहिजे बघ?
मला मी घेतला.
हा?
मीठ टाका ना जरासा.
पिंक दे मग, तो पिंक कलरचा दे.
किती झाले?
व्हाईट व्हाईट घे.
250 दिले. किती झाले बघा.
पिंक पण मस्त आहे.
Thank you.
मायू कुठे आहे? बघा ब्लॉग मध्ये आता.
अरे मस्त आहे, फोटो तर काढूया याच्यावर.
आहे का तुला इच्छा? काढ.
माझा फोटो काढ ना.
तिनेच दिलं ना ग बिचारी. Thank you.
Welcome. या परत आमच्याकडे.
हो यो.
चला ना पुढं, मला लाज वाटते तुमच्या.
ते कमलाने नेऊ नको वगैरे केस दिसत असेल.
तिकडे ठेवणार नाही.
मस्त ना.
सगळ्यात आवडतं मंदिर, सगळ्यात
आम्ही आलतो ना तेव्हा इथं बिलकुल पण गर्दी नव्हती.
मी पण, आम्ही आलतो तेव्हा नव्हते.
किती इथं राहू उभी.
माझे
माझे डोले शांत असू पडेल बघ.
ऐक ऐक, असं असे असे जा सरळ हे सजा जा.
येस येस.
काही
बघाचा प्रोग्राम करायचा का? कोणता? चालेल. आला.
गाईज, आठवलं का जेव्हा आम्ही बारकी होतो ना, बारकी होतो तेव्हा आम्ही असं यायचो टेम्पो मधून आणि असं जेवायला बसायचो. जवळजवळ मला असं वाटतंय केवढीशी होतो, लय बारकी ना, आता असा जेवायला आलो तिथं.
आग्रान गेलो, डोंगरान गेलो गो,
वो. पायान पायान काटा.
डोंगरान गेलो, पायान काटा आई, पायान काटा माझे.
काय आला गुड्ड्या?
साईश काय आला? साईशनी हे बघून वाव केला.
गाईज, जवळजवळ आम्ही म्हणजे मम्मी, आम्ही जाम लहान होतो ना, जाम.
बल्याच्या कपडे.
साईश काय आहे?
तेव्हा आम्ही अशी बसलेलो होतो.
काय होतं याला? मच्छी त्याची फेवरेट आहे.
अच्छा, आणि केवढीशी होतो मम्मी?
बाला दाखव ना काय.
हा.
बालाने बोंबील. हो, लहान होत्या, बारक्या
आम्ही दोघे काकांच्या सोबत.
हा, आम्ही काकांच्या सोबत यायचो जेव्हा आम्ही साईस मिराचे एवढी
बारक्या होत्या त्या. हे कशाने देऊ तुला?
आणि तेव्हा आम्ही प्रिंटेड टी शर्ट असे
होतो ना, तेवढी तेव्हा आम्ही
पल्ली एक नाही काय?
एकदम इन बिन करून
हा.
घे घे घे.
शूज घालून.
आणि जवळजवळ त्याच्यानंतर म्हणजे जवळजवळ दुसरी तिसरीला असू ना.
एक मिनिट थांब.
तू मोठी असेल, मी दुसरी तिसरीला असेल, पहिली दुसरी.
मग मी चौथी पाचवीला असेल
घे घे.
हा, म्हणजे
तेव्हा आम्ही आलेलो आणि त्याच्यानंतर आता आम्ही असे आलो.
नाही, असं नाही, बऱ्याचदा आलेलो आपण.
वाव, मला नाही, तेव्हा बारके आहे.
तेव्हा एवढी एवढीशी शपटा घालून, एवढी एवढीशा वेण्या घालून आलेल्या आणि दुसरी तर एकदम लहान होती अशी बसाला. हा, पण ही वाईब भारी आहे.
हा, आणि जाम भारी वाटतंय, जामच भारी. म्हणजे आपण असे नॉर्मल तर येतो, पण तुम्ही असं एकदा या बस मधून आणि असं बस.
ओय, चटणीवाला ये जरा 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 चमचा घेतलाय भावाला.
Payal Patil पण येते तुमची अशी. हा हो.
हा, आई भाकरी दे.
हा, चटणी ती बघ तिकडे.
कशाला रे?
असला मारी बाबा.
बाबा बाबा,
कसं वाढू चिकन? दे, मी वाढू येऊ तिकडे. तेच मी बोलून चला.
सगळं मॅचिंग साड्या लावल्यानंतर वलकत नाही.
ए बसा सगळे, चला.
आंबा देव कसं करता?
गाईज, तर फायनली आम्ही डिसिजन घेतलाय का आत्ताच जायचं आहे आणि आम्ही आत्ताच जातोय. आणि आता रिक्षाशी अर्ध्यावर वर चाललो. तीन तीन सीटने आम्ही बसलो आणि आता आम्ही अर्ध्यात पोहोचलोय आणि तिकडची वरती दर्शनाला जाऊ. मग कसं घेतलंस का नाही पायथ्याचा तर?
हा, घेतो, थोडा थोडा घेतो.
माझं लक्ष नाही ब्लॉग मध्ये, माझं लक्ष वेगळीकडे आहे, म्हणजे तुमच्याकडे र. हा, तर केपीटी जे शूट करेल तेच तुम्हाला दिसेल. तर केपीटी तुझ्यावर आहे हा, इज्जत तुझ्यावर आहे. हा, आणि आता पण परत सजा मेकअप केली मी.
लस परत केलीस?
हा, जराशी, जास्त नाही र, जराशी.
मेकअप.
तसं मी ओरिजिनलच चिकनी आहे. मग आणि आताचा रस्ता ना असा वाढवलाय, तर आता जरा बरा वाटतंय, म्हणजे असा नाही तर पहिला छोटा होता रस्ता आणि आता रस्ता वाढवलाय तर जरा चांगला वाटतंय.
बघ. वाढवलाय हा.
आपण
पहिले नुसता.
बुलबुली <laughs> छोटूसा रस्ता होता, भीती वाटायची, पण आता जरा बरा वाटतंय.
बोलवली.
50 रुपये सीट झाली, 50 रुपये.
बिचारांना चढवताना आली उतरलं.
आम्ही कसे पातळ आहोत ना, म्हणून आम्ही सहज मध्ये जातोय. बघ, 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 बघ.
ये बघ, झेप घे.
झेप घेतली.
याची तिरडी झाली.
हे मी काय म्हणते, स्लो स्लो जावं. काही नाही, एकदम स्लो. इथं जेवायला बसायला पाहिजे होता.
कोणी गाडी घेतली?
कोणी घाई केली ना तर त्याला जाऊन द्यावाचा पुढे बाबा. हा सजा, घाई केली तर त्याला पुढे जाऊन द्यावाचा.
हा? हो, सावकाश जाऊ, काय काही नाही, जाऊन डायरेक्ट बुक करू. अरे बरं हो ना.
एकवीरा माते की आई माऊलीचा माझ्या एकवीराईचा आय अगं ए.
Hello hello hello.
Ekvira माते की.
मी हसत नाही बाबा, पण मी कसं सांगू, 2 मिनिटं थांब, मी बुट्टा काढते. 2 मिनिटं थांब, सांग, मी बुट्टा काढते तुझ्या, नाही तर कोण नसेल.
खांदा पाय दुखला का जरा खांद्यावर घेतला. बाबा बाबा साडू.
मोरल माझा कंबाटा.
मला घे, अरे मला पाय कापायला लागलं. ते मला खांदा नवं घे.
डायरेक्ट गोविंदा.
त्याच्या मनाव घे, खांदा नवा मनाव घे.
थांब रे, व्हिडिओ येऊ दे.
केपीटी शाना पोरे.
कोथिंबीर पण घ्या.
Good boy KPT.
Good
नावच आहे गुड बॉय केपीटी. जास्त मसाला तिखट नको ना केपीटी.
बागड्यांसाठी जाम एक्सायटेड आहे.
जा तुम्ही बसा जा. उद्या तुम्ही मटन आणि चिकन पीस आणि उद्या आमची मटन पीस बनवेल मटन.
ओहो.
आणि मटर पनीर निधी पाटील अँड Payal Patil.
Okay.
मटरची भाजी आणि पनीर भुर्जी. मटरची आलू मटर, आलू मटर, आलू मटर आणि पनीर भुर्जी. आणि मेन मी माझं आवडतं काम करायला आलोय तो म्हणजे पनीर कापणे. हा आवडता काम. आणि त्याच्या अगोदर हा इबो लपून ठेवलाय.
अच्छा.
त्याच्या अगोदर तिने मला सांगितलंय की पहिले कांदा काप, टोमॅटो काप, मिरची काप, त्याच्यानंतर तो तुला काम भेटत. अशी पक्की आहे, काम करून घेते. गाईस फिरायला या, पण फिरायला आला कॉस्ट्युम हेच घाला. मॅक्सी. तुमच्यासाठी सॉन्ग पण आहे, गाऊनवाली बाई म्हणून सॉन्ग पण आहे.
तूच काढ आता एक नवी गाऊनवाली बाई.
गाऊनवाली बाई.
हऱ्या बघ.
इकडचाच दिसतोय.
हऱ्या लोकल वाटतंय इकडचा. ए फ्राय फ्राय फ्राय.
फ्राय सावकाश साऊ.
भारी.
आंबा आणलं घरचे. मगाशी.
मस्त झालं, आंबट आंबट मस्त.
अरे यो यांचाच दिसतोय ना, त्याच्यामुळे त्याला सांगतात.
अरे.
खानदानीवर मग.
अरे काय बेटा, एकच जरा आपण घरी सांगतो.
अरे पण तुला हिवा नाही, त्याची गरज नाही आहे.
यो तुमचा नवरा आहे ना, नुसता हैराण करतोय.
ए, पलटा काय?
काय रे?
काय आहे?
पायल, ए, उई, उई, उई. हरवली.
सगळं परत.
मेरा बॉस मेरी जिंदगी को नर्क में बदल रहा है।
पता नहीं था लोग इतने बेवकूफ हो सकते हैं।
इस खड़ूस आदमी का तो मौत के मुंह में भरने का मन कर रहा है।
ऐसे लोगों की यहाँ पे कोई जरूरत नहीं है।
मैं आपको कुछ कहना चाहती हूँ। मैं आपको पसंद करने लगी हूँ। देखिए रेडिएंट ऑफिस।
ताई शिजलाय वाटतं.
तू ऑब्जेक्शन घेऊ शकतोस. ए आई, ऑब्जेक्शन घेऊ शकतो त्याच्यावर. आणि बिग बॉस विनर आहे सूरज चव्हाण.
बक्षीस, बक्षीस.
अरे नारळ श्रीफळ.
चाल घ्या. चला.
Mike mike.
तर आपली दुसरी सक्सेसफुल ट्रिप मध्ये आम्ही एन्जॉय करायचे थांबलो नाही आणि आईंनी आमच्या वयाच्या पोरांना लायकी दाखवायची पण थांबवली नाही.
सगळ्यांना थांबा थांबा,
ते सजेश
मला हरवून
मला कॅमेरा इथून तोंडाकडशी फिरवा.
माझा मी नव्हतो, मी नव्हतो,
मी होतो.
मी पण नव्हतो, मी पण नव्हतो, मी पण नव्हतो.
मी नव्हतो बाबा, मी नव्हतो.
अरे ते कुत्रीचं सगळं होत.
तर आम्हाला सगळ्यांना आमच्या
धंद्याला लावून आई जिंकलेली आहे.
लायकी राखून आमची 60व्या वर्षावर या लेवलचा खेळला.
Hip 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 hip.
तर आईचा आम्ही संगीत खुर्चीमध्ये पहिला क्रमांक पटकावल्याबद्दल आईचा आम्ही सत्कार करत आहोत.
सत्कार करतोय
शाल आणि श्रीफळ देऊन, ते पण कांचुबाईच्या हस्ते आम्ही स्वागत कर सत्कार करत आहोत.
नाही.
सत्कार कम थंडी लागते म्हणून शॉल देतो.
थंडी लागते म्हणून त्यांना मी त्यांची शॉल त्यांना.
त्यांची शाल त्यांना रिटर्न. अरे या.
आणि रोख रक्कम 500 रुपये.
500 रुपये.
कडक एकदम टेस्ट.
लाईट लावली पाहिजे. मजा नाही करताना किती मजा मागलं. ए सजा, वा मजा नाही करत.
मालकी चाललेली.
सायली एक तास टाक, दोन दोन टाकलेत.
त्याला हे कॉपीराईट.
कोरलय माझे मनान ग.
यो बघा, यो डोसा आहे ना, याची बॅटरी डाऊन झाली बघा.
ए मजा ठेवतो.
यो बघा, इथं मजा करायला आलो नाही, झोपतय खंडीभर असतंय.
हर्षलदा चल ना. हा ना, बघ ना. पांडुहिरा
पांडे हिरा हाकतय यार खंडीभर.
चल ना आर्या, चल ना,
अरे यार चल यार, तुझ्या हऱ्या हऱ्या पाहिजे आम्हाला. उठ.
चल ना आर्या, चल ना, चल ना.
अरे थोडं थांब रे, डोकं दुखतं रे. ए बंद कर रे त्या.
यो लुल्या बाबा बघा काहीच.
आमच्याशी बोल मग, डोका दुखतोय
हा.
डोकं झोपू दे.
नको. तुला सांगतोय कोण मग, चल ना.
हा?
द्या ना सुमित भाऊ, द्या ना सुमित भाऊ. क्लिप दे, क्लिप दे. काय आहे सुमित
अरे चालते काही नाही पांडुहिरा.
सुमित भाऊ काय आहे?
50 50.
बाई.
ही चारदा नाव घेते हो मुद्दाम, सुमित भाऊ, सुमित भाऊ.
ये दिका घ्या भाऊ, घ्या ती घ्या, रिबीन घ्या, घ्या हो जरासा.
नाही, ती कमी पडते.
कमी. फायनली गोंगाटात उठलेला आहे.
या हंबाने उठवलं. 10 वाजता चल ना, चल ना, चल ना केला.
तुला आता बोलवतो, तू मला हंबा बोललास का? ठीक आहे, चालेल.
रिबीन लागलेली आहे. हबीबी कम टू लोणावळा.
झाला झाला ना.
हा प्रॉपर.
ये कोण यो, कोण यो?
थांब रे तुझ्या.
यो कोणता कोण आहे?
हा
हबीबी.
गाईज, आम्ही आता बसलेलो आहोत देवलामध्ये पायथा मंदिरला. जेवलं बिवलं मस्त आणि मग विचार केला का चला आपण जाऊ चालत चालत. आणि एवढा इथं शांतता वाटतं, म्हणजे माझ्या आवाजावरून तुम्हाला समजत असेल. फिरव रे जरासं इकडे. यो आता पायथा मंदिर झालंय जाम भारी, म्हणजे जामच स्पेस एकदम भारी, म्हणजे असं वाटतच नाही अगोदर म्हणजे ही इथं प्लेस होती.
मस्त.
सो जाम भारी केलंय आता आणि इथं जाम बरा वाटतंय. सो आम्ही इथंच बसलो, कधीशीच बसलो आणि व्हिडिओ आता चालू केली आणि आता व्हिडिओ एंड करतोय, कारण की आता पुढचा काय नाचा बिचाचा काय असेल ते सगळं कॉपीराईटचं आहे, मग ते काय दाखवून फायदा नाही, तर त्याला लगेच कॉपीराईट येईल. तर मग इथंच एंड करते. भेटूया उद्या उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये.
उद्या, उद्याच्या व्लॉग मध्ये.
जो ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सारंगे
सारा.
दिल में
बच्चे के दिल में बटाटवडा सांबार
बच्चे के दिल में बटाटा वडा सांबार विथ एक्स्ट्रा चटणी.
चटणी. Bye guys.